माझ्या किडण्याची किंमत स्वतःची 60,000 रुपये, मुलाची किंमत 20,000 रुपये, माझ्या लाईना मुलाची किंमत 10,000 रुपये ठेवलेली आहे मी.
शेतीचे पीककर्ज भरण्याकरता पैसे नसल्याने वाशिम जिल्ह्यातील आडोळी येथील शेतकरी सतीश इढोळे यांनी वाशिमच्या मुख्य चौकामध्ये उभे राहून चक्क आपल्यासह कुटुंबातील व्यक्तींच्या किडनीसह इतर अवयव विकायला काढले आहेत. किडनी विकणे आहे असे पत्रकच या शेतकऱ्याने काढले असून परिवारातील सर्व कुटुंबाच्या किडनीचे दर सुद्धा त्यावर निश्चित केले आहेत. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन देऊन सुद्धा कर्जमाफी केली नसल्याने आधीच मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्याने कर्जाची परतफेड करायची कुठून असा सवाल या शेतकऱ्याने उपस्थित केला आहे.
आम्ही आज वाशिम जिल्हा, आमचं सर्वात मोठं मार्केट पाटणी चौक, इथं सर्व विकले जाते. त्यासाठी मी माझ्या किडण्या घेऊन वाशिममध्ये आलेलो आहो. माझ्या किडण्याची किंमत स्वतःची 60,000 रुपये, माझ्या पत्नीची किंमत 40,000 रुपये किडनीची आणि माझ्या मुलाची किंमत 20,000 रुपये किडनीची आणि माझ्या लाईना मुलाची किंमत 10,000 रुपये ठेवलेली आहे मी. मी आज या किडण्या घेऊन पाटणी चौकात आलेलो आहो की माझ्यावर कर्ज आहे, ते कर्ज नील झालं पाहिजे. त्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत, मी माल विकून बसलो. सरकारने कर्ज माफ करू असं सांगितलं होतं, पण आता येळेवर सरकारनं शेवटच्या तोंडी मार्चच्या 31 तारखेला अजित पवारांनी सांगितले की तुम्ही तुमचं कर्ज भरा. आम्ही आमचं कर्ज भरणार कुठून? आमच्याकडे पैसे नाहीत. आम्ही आमच्या किडण्या विकून आम्ही कर्ज भरायला तयार आहे. आमच्या किडण्या घ्याव, जो आमच्या किडनीला भाव लागेल त्या भावात आमच्या किडण्या घ्याव आणि आमचं कर्ज माफ करा.